मुख्य आयोजक स्वप्नील भोईर त्या ठिकाणी उपस्थित आहेतच. हा टॉस होणार आहे. सामना पाच षटकाचा होईल, लक्षात घ्या. नियम जैसे थे वैसे, नो चेंज. दहा गणेश फायटर्स आणि एका बाजूला आहे भुरे शेट इलेव्हन. टाळ्या वाजवताय या दोन्ही संघांसाठी, दोन्ही फायनलिस्ट साठी. May the best team win. एक चांगला सामना होईल यात तीळ मात्र शंका नाही आहे. दोन कॅप्टन्स पुढे या, फक्त दोन कॅप्टन्स पुढे येतील. एका बाजूला असणार आहे कॅप्टन नरेश म्हात्रे आणि एका बाजूला जयेश भोईर. नरेश म्हात्रे आणि जयेश भोईर दोन फायनलिस्ट कॅप्टन. अरविंद साहेबांच्या शुभ टॉस कॉईन स्पिन होतोय आणि अंतिम सामन्याची नाणेफेक आपल्या नावावर केलेली आहे भुरे शेट इलेव्हन. सामना नाही जिंकलाय, टॉस फक्त जिंकलाय. टॉस जिंकणं हा नशिबाचा भाग आहे.
सी मनीष, एक गोष्ट इथे सांगेल, ही स्पर्धा करायला काय काय लागतं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे स्वप्नीलने काय केलंय हे सांगण्याची गरज नाही आहे. माझं एवढंच मत आहे, त्यांनी जे काय केलंय त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि ही स्पर्धा जे जे मुलं खेळत आहेत त्यांना मी कॉंग्रॅच्युलेट करेन, कारण या व्यासपीठाचा वापर तुम्ही करताय, तुम्हाला माहिती आहे समोर काय आहे. कारण एखादं जेव्हा व्यासपीठ उभं राहतं ना, त्याचा वापर करता आला पाहिजे आणि ही मुलं ते करतायत. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी मी निश्चितच पुन्हा एकदा सांगेल की टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मनापासून आनंद आहे, कारण एक अतिशय चांगली क्रिकेट स्पर्धा राईच्या मैदानात, आपल्या मैदानात आपण नाही खेळायचं मग कोण बाहेरची येऊन खेळणार का, हा एक मुद्दा आहे. त्यामुळे निश्चितच मनापासून आनंद आहे. Thank you very much.
Very well said. स्पष्ट वक्त्याचा संकेत नेहमीच राहिलेला आहे. <laughs> चला या कॅप्टन, आपण मत जाणून घेणार आहोत. नरेश म्हात्रे जे कॅप्टन आहेत, टॉस जिंकलाय, महत्वपूर्ण सामना, व्यवस्थित विचार करून निर्णय द्यायचा आहे. निर्णय काय? <laughs> सस्पेन्स. मी म्हणालो होतो की महत्वपूर्ण सामना आहे, निर्णय काय?
बॅटिंग घेणार आहे.
फलंदाजी निवडलेली आहे. एकंदरीत तुमची फिलिंग काय राहिली आहे? पूर्ण दिवसभर तुम्ही खेळलात, संघ मालक या नात्याने, कॅप्टन या नात्याने, प्लेअर या नात्याने, एकंदरीत या मैदानाचा अनुभव कसा राहिला?
अनुभव चांगला राहिला आहे. पहिल्यांदा फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण आमचं चांगलं झालेलं आहे. मी मेसेज देखील टाकला होता ग्रुपमध्ये की सर्व जर चांगलं झालं तर आपलं सर्व चांगलं होईल असं असतं. मात्र हे सर्व सोडून मी स्वप्नील भोईर याचा मी खूप म्हणजे आभार मानणार आहे, कारण त्यांनी प्रत्येक वेळेला माझ्यासाठी काही ना काही के केलेलं आहे. कुठलीही स्पर्धा असू दे, एक तीन लाखाची स्पर्धा होती, आगरी कोळीची स्पर्धा होती, मात्र त्या स्पर्धेमध्ये मी ओपनचे फल सर्व खेळाडू आणले होते. त्यावेळेला देखील त्यांनी ती टुर्नामेंटचं आयोजन आगरी कोळी न करता ओपन स्पर्धेमध्ये केलं होतं. आज देखील त्यांनी अमोल भोईरला माझ्या संघामध्ये दिलं होतं, तोच अमोल भो अमोल भोईरनं माझा पहिला सामना जिंकवलेला आहे. असं काही ना काही प्रत्येक वेळेला स्वप्नील भोईर माझ्यासाठी करत असतो आणि आपल्या सर्व खेळाडूसाठी देखील करतो.
पुढच्या दहा वर्षाचा बॉन्ड लिहून घेऊ का या स्पर्धेसाठी?
यस, मी देखील त्याच्यासाठी तयार आहे. स्वप्नील भोईर, तू जिथे असेल तिथे मी आहे.
क्या बात आहे. चला कॅप्टन या, कनिष फायटर्स या, भाऊजी या. भाऊजी आपलं देखील मत आम्ही जाणून घेणार आहोत. भाऊजी क्षेत्ररक्षण करायचंय, मनासारखा निर्णय मनाविरुद्ध.
क्षेत्ररक्षण माझं माझं प्रत्येक ठिकाणी क्षेत्ररक्षण चांगलंच असतं आणि माझ्या वाटणीचं सगळं संकेत बोलून गेला तर मी बोलू शकत नाही.
अ, एकंदरीत बघा, टीम चांगली बॉन्ड झाली आहे, टीम चांगली फॉर्म झालेली आहे. म्हणजे तुमच्या समालोचक सुद्धा आहे, तुमच्यामध्ये ऑलराऊंडर आहे, तुमच्यामध्ये सर्व ग्रेट फिनिशर सुद्धा आहे, ओव्हरऑल एक चांगला परफॉर्मर आहे आणि यंग टॅलेंट सुद्धा आहे. तर जसा संघ हवा होता ॲज अ कॅप्टन तसा संघ मिळाला.
हां, जसा संघ होता तसा मिळाला आहे मला. संदीप माझी आणि आपला दोन्ही एक्सपिरियन्स प्लेअर आहेत विनोद वगैरे, त्यामुळे जे पण मला जो संघ भेटला एकूण तो चांगलाच भेटलेला आहे.
अ, गुपित खोलण्याची वेळ आलेली आहे की नक्की थर्ड मॅन आणि बॅकवर्ड पॉईंट या क्षेत्रात तुम्ही क्षेत्ररक्षण का करता?
ते जास्त बॉलर तिथे राहतात ना, थर्ड मॅन मी जातो, त्यामुळे बॉ मी बॉलर म्हणून आता बॉलिंग भेटली नाही मला, मी ॲज अ बॉलर म्हणून खेळलो, त्यामुळे मला तीच फिल्डिंग आहे.
गुपित उघड झाल्यानंतर आम्हाला एक षटक पाहिजे दादांचं. तर नाणेफेक जिंकलेले आहे ती म्हणजेच भुऱ्या शेठ इलेव्हन नाणेफेक जिंकून फलंदाजीचं निवड केलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी गोलंदाजी करायची आहे कनिष फायटरला. दोन्ही संघांना शुभेच्छा. चला आपण मॅच ऑन करूया. Stay tuned for more excitement. Thank you. त्यांचा त्यांचा मी स्वागत.
चला बाई, राई मुर्धा मोर्वा प्रीमियर लीग आहे, तर आपली भुऱ्या शेठ टीम त्याच्यात फायनलला गेले.
चला मॅच ऑन होते, गेम ऑन होते. दोन्ही संघांना शुभेच्छा. पुन्हा एकदा संकेत पाटील बॉलिंग ट्रॅकवर पाहायला मिळत आहे.
तर मॅच चालू झाले आता.
जसा मी उल्लेख पण क्रिकेटसाठी समर्पित राहायचं आहे आणि संकेत तेच करताना पाहायला मिळाले.
आपला उमेश वाघ बॅटिंगला उतरलाय.
म्हणजे खूप कमी वयामध्ये समालोचन संकेत याने स्टार्ट केलं होतं.
गेले दोन मॅचीमध्ये त्यांनी कडक कडक रन काढलेत, आता पण काढेल तो.
आणि जसं मी उल्लेख केला, राईमध्ये क्रिकेट पहिल्यापासूनच विकसित आहे, मोठ्या प्रमाणात खेळलं जातं, त्याचमुळे ती संधी संकेत पाटील मिळाले.
मला विश्वास आहे माझ्या टीमवर.
विनोद भगत यांच्याकडे प्रत्येक विकेटसाठी शंभर रुपयाचं कॅश प्राईज आलेला आहे.
पहिला बॉल आहे भाई, पहिला. अय
दर्शन सर शंभर रुपयाचं बक्षीस लावलं फक्त.
धक्का क्रमांक पहिला, पहिल्या विकेटचं पतन. Seven for the loss of one wicket. एक नक्कीच शेवटच्या चेंडूमध्ये टक्कर जाईल. अचूक टक्कर. चला बॉलिंग मार्कवर हितेश. येस, येतो चांगला फटका. या सूर्यकुमार यादव स्टाईलची आठवण करून देणारा आणि मिळतील दोन धावांचा बेनिफिट. संघाची धावसंख्या बावीस, राहिल्या फक्त इनविन चौदा धावा आणि बॉल बाकी आहे बारा चौदा.
कडा कडा. किती बॉल, किती बॉल किती पाहिजे रे?
ओ जय श्रीराम. या ठिकाणी आता चार चेंडूमध्ये आवश्यकता आहे सात धावांची.
जय.
सामना होता बारा चेंडू चौदा धावा आणि आता आवश्यकता आहे चार चेंडू सात धावा.
चार बॉल सात पाहिजे भाई. आणि जस्ट आउट झालाय एक प्लेअर.
क्रिकेटच्या खेळामध्ये या गोष्टी.
जय श्रीराम.
जय श्री राम बोलो जय भाई. दोन बॉल. पब्लिक बघा भाई, पब्लिक. अरे घर में अभी कहना.
करते या ठिकाणी बॉलिंग मार्क होता या राईट महोदय विकेट भुऱ्या शेठ अँड कंपनी छत्तीस धावा जरी असल्या परंतु प्रतिस्पर्धी संघाला मात्र चांगलं झुंजवलंय.
दोन बॉल आणायला लागतं.
आणि हा मोठा चेंडू पुन्हा एकदा या ठिकाणी चेंडू जाईल. हे देवा, खराब फिल्डिंग, मिस फिल्डिंग. तर मिळतील दोन धावा आणि उर्वरित चेंडू या ठिकाणी राहिले दोन बॉल आणि पाहिजे कंपल्सरी पाच धावांची गरज.
एक बॉल पाच, दोन बॉल पाच का?
जो सामना मागचा सामना देखील असाच झाला होता.
बघा, म्हणतात ना की देवाचा धावा करून नाही चालणार भावा, तुमच्यात जर मेहनत असेल तरच मिळतील तुम्हाला धावा. आता त्याच धावांची गरज आहे फलंदाजी करणाऱ्या संघाला.
येस
दोन चेंडू पाचची गरज. सकाळपासून बॉल ट्रॅव्हल होत नाहीये. अंधुक प्रकाश आहे, संध्याकाळचा सत्र आहे आणि तो देखील एक डिसएडव्हान्टेज असेल फलंदाजासाठी. पण जेवढी ताकद आहे ती ताकद एका स्ट्रोकमध्ये झोकली तर मग हा सामना बॅलन्स शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचेल. दोन चेंडूमध्ये पाच धावांची गरज. Two balls and five runs required. आणि म्हणतात ना की हार पहनने के लिए हार को हराना पड़ता है, तेच करायचं आता फलंदाजांना.
आणि कोणी जिंका कोणी आलं, पण प्रेक्षकांचं पूर्णपूर्णपणे वैभव वसवलं, कारण प्रचंड प्रतिसाद. रायगाव आहे का म्हणजे दुसरा चायना आहे. <laughs> बॉलिंग मार्कवर दोन चेंडू, धावा पाहिजे कंपल्सरी, पाच धावांची गरज. जबरदस्त सामना, कमालीचा संघर्ष, जबरदस्त प्रदर्शन, एक्झिबिशन, परफॉर्मन्स.
दुसरा चायना आहे बोलते.
आणि हा पुन्हा एकदा जबरदस्त ताकद फटका चेंडू लॉंग ऑफला. फक्त मिळेल एक धाव आणि कंपल्सरी या तुम्हाला चेंडूवर आक्रमण करावं लागेल, अटॅक करावा लागेल, रन उठावं लागेल.
जाता धावत जाता, धावत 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 धावत
डे बाय कंपल्सरी म्हणजे चौकार मारावा लागेल.
एक चेंडू चारची गरज. आणि आता प्रेक्षकांना मला नम्र निवेदन करावं असं वाटते की या शेवटच्या चेंडूसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत.
येस येस नक्कीच.
आपण पाहतोय मोर्वा राई मुर्धा चॅम्पियन्स ट्रॉफी, एका चेंडूमध्ये चारची गरज. आणि म्हणतात ना की हे जग त्यांनाच ओळखते ज्यांच्याकडे इतरांपेक्षा काहीतरी वेगळं आहे. आणि आता पाहूया ते आहे फलंदाजाकडे की ते आहे गोलंदाजाकडे.
येस, लाखाचा चेंडू, चेंडूचं व्हॅल्यू बघा एक lakh. Man of the series bike आहे. चला बॉलिंग मार्क तयार. येस अमोल म्हणजे चांगली गोलंदाजी त्यांनी अफलातून. नंतर तिसरं षटक मात्र पहिलं षटक फेकलं त्याच्यापेक्षा त्यांनी तिसरं षटक जे फेकलं जो सामना आपल्या बाजूने झुकविला, मॅचला पुन्हा टर्न केली. चला शेवटच्या चेंडूवर कंपल्सरी चार धावांची गरज. येस, पुन्हा एकदा या ठिकाणी पंचांचा निर्णय बघूया. येस
जिंकलो भाई, भुरे सेठ जिंकलाय. थांब, कोण नाही गेले एड्या.
शेवटचा चेंडू अटेम्प्ट करायचा आहे, हे तर सर्वात मोठं गणित आहे. तो अटेम्प्ट घेतलाच नाही, स्ट्रोक ऑफर झाला नाही आणि अशा पद्धतीने सामना जिंकलेला आहे. भुरा शेठ इलेव्हन, कॉंग्रॅच्युलेशन भुरा शेठ इलेव्हन, अभिनंदन.
येस,
चला भाई, आमची टीम जिंकली. आता आम्ही चाललो भाई. सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन करतो. नाचतायत बघा भाई सगळे. कॉंग्रॅच्युलेशन. चला चला चला. जय मोरया, जय श्रीराम. कडाक. बघूया आता बाईक कोणाला भेटते भाई. बाईक आहे आपल्या तीन गावामध्ये पहिल्यांदा बाईक आहे, तर बघूया कोणाला भेटते. मला तर वाटते उमेश वाघलाच भेटणार आहे. बघूया भाई, बघू कोणाचं नशीब आहे, बघूया. Champion champion champion. आता टीम आहेत भाई, समोरची टीम हँडशेक करेल. चॅम्पियन
प्लीज प्रमोद पाटील या. उत्कृष्ट दिग्दर्शक, नाट्य कलाकार, अंतिम सामन्यामध्ये उत्कृष्ट फलंदाजीचं प्रदर्शन त्यांच्या वतीने आपण पाहिलेलं आहे. तर मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार
अमोल भोईर दादा.
बघा या ठिकाणी बघा मॅडम, मॅन ऑफ the मॅचच्या स्वरूपात एक टी शर्ट, ट्रॉफी, एक डझन केळी, एक किलो संत्री आणि दोन थंड प्यायची बॉटल, हे सर्व एकाच खेळाडूला. या विनंती करतोय सन्माननीय गीता जैन, आपण या आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचच्या पुरस्काराचं वितरण करणार आहोत. टी शर्ट्स आपण पाहिल्या तर मात्र उत्कृष्ट फलंदाज, best batter of the tournament, ज्याच्या नावावर आहेत तीस चेंडूंमध्ये सत्तेचाळीस धावा, ज्याचा एकच धाव तीन धावांमध्ये खतरनाक होता, तर ते फलंदाज ठरलेले आहेत उमेश वाघ. तीस चेंडू सत्तेचाळीस धावा, best batter of the tournament. तर या मी सर्व सन्मान्य पाहुण्यांना विनंती करतोय आपण या, या प्रसंगी उपस्थित राहायचं आहे. अरविंदजी त्या ठिकाणी उपस्थित, सर्वांनी या, सर्वांनी या, कारण आता आपण लगेचच हे पुढचे पाच पुरस्कार वितरित करतोय. अरविंद साहेबांच्या शुभ हस्ते ही बेस्ट बॅटरची ट्रॉफी आपण देतोय. ते आणि वर्गमित्र आहेत, चोवीस वर्ष, मला दोन हजार एक त्यांनी सांगितले होते. अच्छा, पण संख्येसाठी टाळ्या जाऊ द्या. आज बेस्ट बॉलरचा पुरस्कार जातोय कनिष्ठ फायटर्स या संघातील खेळाडूला, आणि ज्याने अंतिम सामन्यामध्ये षटक हाताळलं नाही ते ठरलेत बेस्ट बॉलर. आता गेस ते गोलंदाज कोण आहेत ज्यांनी अंतिम सामन्यामध्ये षटक हाताळलं नाही? तर बेस्ट बॅटर बॉलर ठरते आहेत पाच विकेट्स आठ धावा, Dhirendra, economical plus wicket taker.
I think Dhiru emotional झाला. अरे मित्रा, होता है यार, सब चलता है, हार जीत तो होती रहती है. मॅडम, इमोशनल झाला आमचा मुलगा. हरकत नाही, जोरदार टाळ्या धीरेंद्र साडे.
डॉक्टर हरिदास भोईर यांच्या शुभ हस्ते बेस्ट बॉलरचा पुरस्कार जातोय. आणि काय खेळलाय धीरेंद्र! एका बेस्ट बॉलर कडून बेस्ट बॉलरला पुरस्कार जातोय. पारितोषिक ज्यांना मिळालेलं आहे भुऱ्या शेट इलेव्हन या मोर्वा राई मुर्दा चॅम्पियन्स ट्रॉफीचे विजेते ठरलेले आहेत. भुऱ्या शेठ इलेव्हन संघ मालक आहेत नरेश म्हात्रे मोरवा. काहीतरी राहिलंय का? राहिलंय काहीतरी. प्लेअर ऑफ the tournament आहे.
चलो बाय, ट्रॉफी आले घरात. कडक केला भाई.
Thank you, जाम बरं वाटते. मोठ्या गावाने फायनल मारली भुरा शेटनी.
पुरा टीम. चलो,
Yes bro.
मालिका वीर संदीप माची यांना भेटलेला आहे बाईक. कनिष्क फायटर्स ना सेकंड प्राइज झालेला आहे त्यांचा. Congratulation team. चला भाई, आपली ट्रॉफी घेऊन चाललोय आता गावात. आमचं राधाकृष्ण मंदिर आहे तिकडे ठेवून थोडं पूजा वगैरे करू आणि घेऊन जाऊ घरी. सगळं संपला कार्यक्रम भाई. वातावरण बघा भाई, एक नंबर वेदर आहे. आरती चालू आहे देवलात.